नमस्कार, मी हर्षला Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला जर का सहकारी बँकेमध्ये नोकरी करायची असेल तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला चांगली अपॉर्च्युनिटी आलेली आहे. पलूस सहकारी बँक लिमिटेड या बँकेकडनं मित्रांनो ही पदभरती घेतली जाणार आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे, पलूस सहकारी बँक लिमिटेड पलूस या बँकेस पदवीधर उमेदवारांकडून एकोणीस लिपिक पदांसाठी ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी अर्ज मागवण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, एकोणीस पदं आहेत लिपिकची, या ठिकाणी बघू शकता तुम्ही. शैक्ष-, शैक्षणिक पात्रता या पदासाठी त्यांनी सांगितलेली आहे, मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी या ठिकाणी जर कोणत्याही शाखेतील असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. वाणिज्य शाखेतील उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य दिले जाणार आहे. M S C I T किंवा समतुल्य संगणक कोर्स प्रमाणपत्र असणे आवश्यक असणार आहे. मराठी, हिंदी, इंग्रजी भाषेचे ज्ञान असणे या ठिकाणी आवश्यक त्यांनी सांगितलेले आहे. तर कोणाला या ठिकाणी प्राधान्य दिले जाईल? सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातील उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य दिले जाणार आहे. कोणत्याही सहकारी बँकिंग क्षेत्रात किंवा इतर वित्तीय संस्थेत लिपिक पदाचा अनुभव असणाऱ्यांना या ठिकाणी प्राधान्य दिले जाणार आहे, परंतु फ्रेशर देखील या ठिकाणी अप्लाय करू शकतात. J A I I B, C A I I B, G D C A course जर तुम्ही उत्तीर्ण असाल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिले जाणार आहे. वयोमर्यादा बघू शकता तुम्ही, बावीस ते पस्तीस वर्ष या ठिकाणी वयाची मर्यादा दिलेली आहे. परीक्षा शुल्क सातशे आठ रुपये प्लस जी एस टी charges या ठिकाणी आकारले गेलेले आहेत. ऑफलाईन परीक्षा या ठिकाणी घेतली जाणार आहे मित्रांनो, ज्यामध्ये विषय असणार आहे general knowledge, aptitude, reasoning, mathematics, Marathi, English grammar या ठिकाणी विचारलं जाणार आहे. कम्प्युटर लिटरसी आणि बँकिंग या ठिकाणी विचारलं जाणार आहे. परीक्षेचं माध्यम मराठी आणि इंग्रजी हे दोन्ही असणार आहे. परीक्षेचं स्वरूप तुम्ही या ठिकाणी बघू शकता. परीक्षेचा कालावधी एकशे वीस मिनिटांचा या ठिकाणी राहणार आहे. परीक्षा बहुपर्यायी असणार आहे. परीक्षा शंभर गुणांची राहील. लेखी परीक्षेतील उत्तीर्ण उमेदवारांची तोंडी मुलाखत बँकेमार्फत या ठिकाणी घेतली जाणार आहे. तर मित्रांनो, लेखी परीक्षा देखील असणार आहे आणि तोंडी मुलाखत देखील या ठिकाणी घेतली जाणार आहे. ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहे तेरा एक दोन हजार सव्वीस पासून. फॉर्म भरण्याची जी अंतिम दिनांक आहे ती आहे तेवीस एक दोन हजार सव्वीस. त्याआधी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी परीक्षा ही ऑफलाईन पद्धतीने घेतली जाणार आहे. सुरु-, तर मित्रांनो, सुरुवातीस देय पगार हा तुम्हाला नऊ हजार या ठिकाणी दिला जाणार आहे. तुम्ही जर का नियर बाय लोकेशनला राहत असाल तर नक्कीच या ठिकाणी अर्ज करा, तुमची सॅलरी ही नंतर वाढणारच आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला अर्ज करायचा असेल तर ही यांची ऑफिशियल साईट आहे. मित्रांनो, या ठिकाणी जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता.